नमस्कार. हे दोघजण सख्खे भाव कसे मारामारी करतात. हां, भाव म्हटल्याबरोबर गप झाले. हां, सख्खे भाव, काळो तो मोठो, पांढरो तो खोटो, दोन नंबर. ते पाटणा येतात, ते बहीण त्यांची. हां, आऊस तकडी मिरा ती खळयो खांदा ती आऊस. आणि हे शेजारी सगळे सगळे मजा, हे मजा करतात, मजा मजा करतात, मजा मजा. भांडत नाही होत, मस्ती करतात. जास्त झाला ना, सकाळपासून संध्याकाळपर्यंत चरल्यावर यांची मजा अशीच असता. या शिवलग्नाक नाही गेले, आज स्वतः लगीन करतो विचार करतात. हे म्हाताऱ्याक कूळ लागला. हो बघा, म्हाताऱ्याक कूळ लागला. ही लग्नाक गेलेली वरात. ही यांची सख्खी बहीण, छोट मुली, छोट मुली लाली. आठ. हा म्हणता माझी बहीण लहान अजून. हो बघा, यो इलो, यो लग्नाक गेलो काय अक्षरा गेलो. खंय जाता हे बाबा, खंय जाता? ते बिचाऱ्याक चरान दे, चरान दे. बहीण भावंडांची पाठ सोडित नाही. भाव खंय गेले तरी त्यांच्या पाटणाच असता. हाऊस नसली तरी चालता म्हणता. तो एक भाव, एक एक नंबर, त्याच्यानंतर पांढरो दोन नंबर, त्यांची बहीण तीन नंबर आणि आऊस. चलो चलो, काय चाललो हे काढल्या चरा. अशी गावाला मंडळी गावची ढोरा ती चार उरली होत. यो बघा आता होणार सगळं या डिचक डिचक डिचक. एकटे राहणारे हे, हां, रोजचे जोडीदार आपसमध्ये भांडाक बघतात. ते बघा इथे.
एक इलो काय सगळे गायब. चला तर मंडळी, आज तुमका मजा दाखवलंय आमच्या गुरांची. जेवण खाऊन संतुष्ट झाले का असे मस्ती करीत असतात. काय सांगायचं यांका, घराक चला म्हणते ते ऐकत नाहीत. एक तकडिया हे लाल डमू हया, यो लालो हया, यो सगळ्यात वयस्कर माणूस त्यांच्यात. काता खान काय करतास? <laughs> चला पुरे आजचा एवढा पुरे. यो राखणू दुसरं राखणू काय गेलो रे, दुसरं राखणू काय? एक राखणू दुसरं काय जोडीदार दुसरं. चला एवढं पुरे.